नमस्कार, आज आपण बघूयात मार्गशीर्ष गुरुवारविषयी काही नियम. मार्गशीर्ष गुरुवार सुरू असताना काही अडचणी आल्यास काय करावे? मी याआधी मार्गशीर्ष गुरुवारविषयी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार कथा ऐकताही येईल आणि बरोबरच तुम्ही वाचूही शकता. अशा प्रकारे मी व्हिडिओ केलेला आहे, नक्की बघा. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर या 2 व्हिडिओमध्ये मला काही कमेंट्स आलेले आहेत, त्या कमेंट्सची मी उत्तरे यामध्ये देणार आहे. जसे की मला गुरुवार कायमचं सोडायचे आहेत, की एकाच घरात 2 किंवा 3 व्यक्ती उपवास करत असेल तर पूजा किती मांडाव्यात व कसे करावे, मासिक धर्म असेल तर काय करावे, कुमारिका असेल तर उपवास करावेत का, पूजा कधी करावी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत. एक कमेंट आली होती, आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, माझ्या घरात माझी जाऊ आणि सासू दोघी पण व्रत ठेवतात, मला पण व्रत ठेवायचे आहे, तर पूजेसाठी वेगळी पूजा मांडावी का तिघींनी एकच पूजा करावी? तर याचं उत्तर मी त्यांना दिलेलं आहे. तर तुम्ही घरामध्ये एकत्र राहतात तर नक्कीच एकच पूजा करावी. सगळ्यांनी सोबत पूजेला बसले तरी चालते आणि एकीने पूजा करायची. त्यानंतर दोघींनी जी पूजा मांडणी केली आहे त्याला हळद कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायचे आहेत. आपापल्या वेळेप्रमाणे तिघींनीही वेगवेगळी पोथी वाचावी, नसता एकीने पोथी वाचून दोघींनी ऐकली तरी चालते. घरामध्ये पूजा पाठ आणि मंत्रोच्चार आणि कथा वाचावी. सगळ्यांनी सोबत नैवेद्य दाखवून आरती करावी. अजून एक प्रश्न असा होता की पूजा सकाळी करावी की संध्याकाळी, पोथी केव्हा वाचावी? तर पूजा सकाळी पण चालते आणि संध्याकाळीही. सकाळी शुचिर्भूत होऊन पूजा करावी किंवा संध्याकाळीही तुम्ही दिवे लागण्याच्या वेळी पूजा करू शकता. षोडशोपचार पूजन झाल्यानंतर पोथी वाचावी, देवाला प्रसाद, नंतर आरती करावी. फक्त पूजा झाल्यावरच उपवास सोडावा. सकाळी पूजा केली आणि संध्याकाळी पोथी वाचून नैवेद्य आरती केली तरी चालते किंवा पूजा केल्यानंतर लगेचच पोथी नैवेद्य आरती असेही चालते. दिवसभर फलाहार घ्यावा व पूजेनंतर उपवास सोडावा. एक जणांची अशी कमेंट होती की मला ही पूजा कायमची सोडायची आहे तर कसे करावे?
तर शक्यतो ही पूजा सोडूच नये, कारण साक्षात महालक्ष्मीची पूजा करण्याचा योग या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला येतो आणि ही पूजा अवश्य करावी. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी राहतेच, त्याचबरोबर लक्ष्मीही आपल्या घरात टिकून राहते. त्यामुळे ही पूजा करावीच. पण शक्यच नसेल तर शेवटच्या गुरुवारी पूजा करताना देवीला अभिषेक करून घ्यावा आणि स्वासीन ब्राह्मणांना जेवू घालावे. ते शक्य नसेल तर फक्त एखाद्या ब्राह्मणाकडून अभिषेक करून घ्यावा, दक्षिणा द्यावी, फळे शिदा दान करावा, देवीला नैवेद्य म्हणून खीर बनवावी. देवीला खीर प्रिय आहे, त्यामुळे शेवटच्या गुरुवारी खीर बनवून देवीला नैवेद्य दाखवावा. सुवासिनींना बोलवून एक एक फळे आणि महालक्ष्मीची पोथी हळद कुंकू लावून त्यांना द्यावी. असे 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा कुमारिकेला फळे, महालक्ष्मी पोथी व जो आपण देवीसाठी खिरीचा नैवेद्य बनवला आहे ते देऊन उद्यापन करावे. काहींचा प्रश्न होता की मासिक धर्म असेल तर काय करावे, पूजा करायला चालते का? तर पूजा नाही करायची. शक्य असेल तर तुमच्या घरातील मुलीकडून पूजा मांडून कथा वाचून घ्यावी. घरामध्ये अजून कोणी स्त्री पूजा करत असेल तर उत्तमच, तुम्ही फक्त उपवास करावा. मार्गशीर्ष महिन्यात कधी 4 गुरुवार तर कधी 5 गुरुवार येतात. यावर्षी 5 गुरुवार आलेले आहेत, त्यामुळे तुमचा एखादा गुरुवार मासिक धर्म असेल व तेव्हा तुम्हाला जमलं नसेल पूजा करण्यास तर तुम्ही बाकीचे 4 गुरुवार करू शकता व शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. अजून एक कमेंट आलेली आहे, ती एका कुमारिकेची आहे. जर लग्न झालं नसेल आणि उपवास करायचा असेल आणि हॉस्टेलमध्ये राहत असेल तर फक्त उपवास करून कथा वाचली तर चालते का? तर ज्यांना नक्कीच मार्गशीर्ष गुरुवार करण्याची आवड आहे ते करू शकतात. शक्य असल्यास एखादा छोटासा देवीचा फोटो असेल तर तो मांडावा, फुले वाहून नमस्कार करून पोथी वाचता येते व त्यानंतर उपवास सोडायचा. तसं करणे शक्य नसेलच तर उपवास करावा, कथा वाचावी आणि जवळपास एखादे देवीचे मंदिर असेल तर नक्कीच दर्शनासाठी जावे. ज्या वर्षी तुम्हाला पूजा मांडणे शक्य झाल्यास त्या वर्षीपासून नेहमीसाठी मार्गशीर्ष गुरुवार पूजा मांडावी. अजून एक असा प्रश्न होता, 5 आंब्याची पाने घ्यावी का आंब्याचा डहाळा ठेवला तरी चालतो? तर आंब्याचा डहाळा ठेवण्याची गरज नाही आहे. 5 पाने आंब्याचे किंवा 5 आपले नागिनीचे पान घेतले तरी चालते. ते पूजेच्या कलशासाठी लागतात व समोर विडा ठेवण्यासाठी नागिनीचे पानं वापरतात. त्यामुळे तुम्ही आंब्याचे 5 पाने किंवा नागिनीचे पाने घेतले तरी चालते. या प्रकारे काही कमेंटची मी उत्तरं दिलेली आहेत. तुमच्या मनात यापैकी काही प्रश्न असतील तर त्याचेही उत्तर तुम्हाला मिळालेच असेल. या व्रताचे थोडक्यात नियम बघूयात.
तर मार्गशीर्ष गुरुवार हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे व रात्री कुटुंबासह पूजा झाल्यानंतर उपवास सोडावा. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. हे व्रत करू इच्छित सर्व महिला व कन्या हे व्रत करू शकतात. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण व मांसाहार टाळावा. पूजा करताना आणि कथा वाचताना मन अगदी शांत आणि आनंदी असावं. नेहमीच घरातील वातावरण आनंदी असावं, पण या व्रताच्या दिवशी घरामध्ये अगदी शांतता आणि आनंदी वातावरण असावं. पूजा करण्यास शक्य नसल्यास किंवा काही अडचणी असल्यास एखाद्या भक्ताकडून पूजा करून घ्यावी, मात्र उपवास स्वतः करावा. धनधान्य संपदा, आरोग्य, लक्ष्मी प्राप्तीसाठी पुरुष भक्त लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन करावे. धन्यवाद.